कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा तालुक्यात इकोफ्रेंडली शाडू मातीच्या गणेशमूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचे यशस्वी आयोजन. म्हसळा येथील केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमांतून न्यू इंग्लिश स्कूल म्हसळा येथे इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी हस्तकौशल्य विकसित व्हावे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या नवनिर्मिती क्षमतेचा विकास व्हावा आणि अलीकडच्या माहिती तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात लुप्त होऊ पाहणाऱ्या कलेला नवसंजीवनी मिळावी, तालुक्यातील आणि शहरातील पारंपरिक व्यवसाय टिकून राहावा, विद्यार्थी वर्गामध्येही कला रुजावी या उद्देशाने शाडूच्या म्हणजेच इकोफ्रेंडली गणेशमूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कार्यशाळेच्या सुरुवातीस न्यू इंग्लिश स्कूलतर्फे केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष संजय शेठ खांबेटे, सचिव अशोक काते, कोषाध्यक्ष सुनील उमरोटकर, संचालक प्रा. शिरीष समेळ तसेच कार्यशाळेचे मार्गदर्शक आणि वाचनालयाचा कर्मचारी वर्ग यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सुनील उमरोटकर यांनी कार्यशाळेची रूपरेषा विद्यार्थ्यांना समजून सांगितली. कार्यशाळेसाठी म्हसळा शहरातील भूमिपुत्र आणि गेली 60 वर्षे गणपतीची मूर्ती घडविण्याच्या कलेशी निगडीत असलेले कै विठोबा पाभरेकर यांचे चिरंजीव जितेंद्र पाभरेकर तसेच कै विठोबा पाभरेकर यांचे नातू आणि म्हसळा शहरातील समाजसेवक व गणपती कारखानदार विशाल सायकर आणि म्हसळा शहरातील गणपती व देवीच्या मूर्ती घडवण्यात प्रसिद्ध असलेले प्रीतम कुडतुडकर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. कार्यशाळेत पाबरेकर यांनी गणपतीची माती कशी माळावी, त्यासाठी बैठक व्यवस्था कशी करावी, पाण्याचा वापर किती प्रमाणात करावा याबाबतीत माहिती दिली आणि प्रत्यक्षात मातीपासून गणपती कसा बनविला जातो यांचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देत असतानाच गणपतीचा जन्म कसा झाला, गणपतीचा एक दात अर्धा तुटलेला का असतो, गणपतीची पूजा करताना आपण गणपतीच्या कोणत्या पायाची पूजा प्रथम करतो, गणपतीच्या पायाजवळ उंदीर का असतो, त्याचबरोबर गणपतीचा भाऊ कार्तिकेय यांची कथा सांगतच मातीच्या गोळ्यापासून हाताच्या दोन बोटाचा जास्तीत जास्त वापर करून आणि विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष कृतिशील सहभाग घेऊन सुंदर अशी गणपतीची मूर्ती विद्यार्थ्यांना तयार करून दाखवली. या कार्यशाळेत मातीकामाची आणि हस्तकौशल्याची आवड असलेले एकूण 72 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग नोंदवला. त्यांचा उत्साह आणि कुतूहलता खूप होती. 2 ते 2.5 तास चाललेल्या या कार्यशाळेत विद्यार्थी मनापासून सहभागी झाले. यावेळी स्पर्धक पार्थ नंदकुमार गोविलकर आणि कुमारी पायन मिठाराम प्रजापती या दोन विद्यार्थ्यांनी गजाननाचे वाहन उंदीर मामा तयार करून जितेंद्र पाभरेकर यांच्या कार्यशाळेत प्रत्यक्ष सहभाग घेतला. कार्यशाळेच्या शेवटी वाचनालयाचे संचालक प्रा. शिरीष समेळ यांनी केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयातर्फे आयोजित केलेल्या इको फ्रेंडली माझा बप्पा या स्पर्धेबाबत माहिती घेऊन स्पर्धेचे नियम विद्यार्थ्यांना सांगितले.
कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी वाचनालयाचे सर्व कार्यकारिणी आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर, मोरे सर, सहशिक्षक कांबडी सर, आमले सर, शिर्के मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी स्पर्धक विद्यार्थ्यांना खांबेटे वाचनालयाच्या माध्यमांतून शाडूच्या मातीचे तयार गोळे देण्यात आले. KK न्यूजसाठी ज्येष्ठ पत्रकार संजय खांबेटे, म्हसळा.